Wardha जिले के पवनी गांव में रहने वाले किसान Amey Ingole की सोयाबीन और पराठी की फसल पूरी तरह से नष्ट हो गई है. कुछ साल पहले उनके खेत के पास हाईवे निर्माण के दौरान एक बड़ा नाला बन गया था, जिससे बारिश के दिनों में नाले का पानी सीधे खेत में घुस जाता है. हाल ही में हुई बारिश के बाद नाले का पानी खेत में भर गया, जिससे पूरी फसल जलमग्न हो गई. इससे Amey Ingole को भारी नुकसान हुआ है. किसान ने प्रशासन से आर्थिक मुआवजे की मांग की है और आरोप लगाया है कि योजना विहीन निर्माण ने खेत की प्राकृतिक जल निकासी व्यवस्था को बाधित कर दिया है. maharashtra TV चौबीस के लिए सतीश काले, वर्धा.
पॉईंट पन्नास हेक्टर व एक पॉईंट चौपन्न हे हेक्टर आरचे नाल्याच्या वेगवान प्रवाहामुळे होणारे नुकसान टाळण्याकरता संरक् संरक्षणात्मक उपाययोजना करण्याबाबत. माझे दरवर्षी या पुलामुळे शेताचे नुकसान होत असते आणि यावर्षी पण सुद्धा अचानक आलेल्या पुरात मोठा पूर झाला आणि त्याच्यात ह्या बांधी या बांधीतल्या पाण्यातनी पूर्ण शेतात पाणी गेले. या ठेकेदारांनी आणि बा सामाजिक बांधकाम विभागवाल्यांनी मला पिचिंग करून देतो म्हणून सांगितलं होतं आणि या दोन चार वर्षाच्या अगोदर त्यांनी नाल्याचं काम केलं, आपला पुलाचंही काम झालं, पण माझ्या शेतात पिचिंग लावून दिली नाही. तरी मी वारंवार सामाजिक बांधकाम विभागाला अर्ज पुरवठा केला, अर्ज अर्ज दिले, तरी पण या आमच्या या बांधीवर त्यांनी पिचिंग करून दिलं नाही. पुलाला पिचिंग केलं, रस्त्यावर पिचिंग केलं, पण बांध बांध माझ्या शेताच्या बांधावर एकसुद्धा गोटा लावला नाही, एकसुद्धा एक काहीच करून दिलं नाही. त्यामुळे वारंवार माझ्या शेताचं नुकसान होत असते. तरी या नुकसानीची भरपाई म्हणून भरपाई करता मी आमदार तसेच कलेक्टर विभाग, सामाजिक बांधकाम विभाग, कलेक्टर, तहसीलदार यांना निवेदन देतो आणि या माझ्या शेताचं नुकसान नुकसानीची भरपोच देण्याकरता मी एक विनंती करतो. नेहमी माझ्या शेतात हा पाण्याचा प्रवाह जात असतो, तरी यावर्षीसुद्धा आठ एकर शेतामध्ये आठ थैल्या सोयाबीन पेरले आहे आणि पूर्ण सोयाबीनचा ह्या मा मातीचा थर त्या सोयाबीनवर बसला आहे आणि त्यामुळे सोयाबीन पूर्ण बुडला आहे, एक पण दाणा निघाला नाही आणि याच्या यामुळे माझं जगणं मुश्किल झालं आहे. तरी जगण्याकरता काही ना काहीतरी उपाययोजना करावी अशी मी आमदार, खासदार तसेच तहसीलदार, कलेक्टर विनंती यांना विनंती करतो.